नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा पुन्हा एका विषयाला घेऊन भेटत आहोत. तर विषय काय असेल हो? तुम्ही म्हणसाल DAKE TAI आम्हालाच विचारत आहे विषय काय आहे म्हणून. थोडीशी मजाक, कारण काय माहीत आहे का, <laughs> जीवनात थोडंसं हसलं पाहिजे, जीवनात थोडीशी मजाक केली पाहिजे, जीवनात थोडंसं हसून जगून राहिलं पाहिजे, म्हणून थोडीशी गंमत. पण आजचा विषय आजचा विषय विषय आहे आजचा विषय विषय आहे. सर्वांनी काय करायचं माहीत आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघून DAKE TAI YouTube चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे बरं का. आणि विषय सगळा बघल्याशिवाय व्हिडिओ तुम्हाला विषय समजणार नाही, कारण विषय विषयच आहे. तर आज मी विषय घेऊन आलेली आहे जीवन. आजचा विषय काय असेल हो? जीवनावरचा विषय आहे. जीवनावरचा विषय म्हणल्यावर तुमचं जीवन, माझं जीवन, या सृष्टीतल्या सगळ्याचं जीवन, जीवन म्हणजे सगळ्याचं जीवन, आणि त्या सगळ्याच्या जीवनावरच विषय घेऊन आलेले आहे. जीवन कसं आहे हो आपलं? क्षणभंगूर. जीवन कसं आहे? क्षणभंगूर. पाण्याच्या बुडबुड्यासारखं हे जीवन आहे. हे एवढं मोठं शरीर, पण ह्या शरीरातला आत्मा म्हणजे जीव जाण्यासाठी वेळ किती लागतो? एक सेकंद. म्हणजे आपण लाईटचं बटन दाबतो की नाही, दाबल्या दाबल्या लाईट चमकते बघा, तसं आहे हे जीवनाचं. आणि ह्या जीवनाचं अस्तित्व, ह्या जीवनाचा अंत आणि ह्या जीवनाची जीवनाची जीवन जगण्याची आपली शैली, आपली पद्धत आणि हे जीवन. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की आपलं जीवन क्षणभंगूर आहे. म्हणजे जीवनाचा भरोसा आहे का? नाही. जीवनाचा अंत कुठं कसा ठरलेला आहे? जीवनाचा अंत कसा कुठं कधी ठरलेला आहे? तुम्ही म्हणसाल असं कसं? हो, तसंच. कारण आपला मृत्यू प्रत्येकाचा अटळ आहे आणि मृत्यू जरी अटळ असला, ठिकाण ठरलेलं आहे बरं का. मग जन्म ठरलेला आहे, मृत्यू ठरलेला आहे, या सगळ्या जीवनातल्या घडामोडी ठरल्याप्रमाणे जगत आहेत. मग आपल्या हातात काय? काहीच नाही. आपल्या हातात काहीच नसून आपण कसे वागतो?
मी करतो, जे करतो मी करतो, जे होते माझ्यामुळे होते, मी करणार, मी मी मी. आपल्यामध्ये असा ठासून मी भरलेला आहे. आपल्या हातात जन्म मृत्यू काहीच नाही, तरी पण आपल्या हातात मी हा ठासून आपल्या शरीरात भरलेला आहे. आणि त्या मीपणापासून आपण दूर व्हायला तयार आहोत का? नाही. आपल्यामध्ये मी आहे, मी. आणि ज्या वेळेस आपल्यातला मी गळून पडल त्यावेळेस काय होईल हो? तुम्ही खऱ्या जीवनाला जगायला तुम्ही सुरुवात केलेली असावी. कारण मीपणा ज्यावेळेस जातो, मनवा आहे बघा, लाखाचा धनी वाकाच्या पट्ट्याला गेला होता म्हणे, बरोबर आहे? जावं लागतं. मीपणा कशासाठी हो? मीपणा आपल्या जीवनातला सोडल्याशिवाय आणि मीपणा जर आपल्यापाशी नसला तरच या जीवनाचा खरा आनंद आपण घेऊ शकतो. सगळ्या सृष्टीतली लोकं आपली आहेत, ही सगळी सृष्टी माझी आहे आणि मी त्यांचा आहे. ही भावना आपल्या मनात ज्यावेळेस आपण रुजवू की या धर्तीवर माझा दुश्मन कोणीच नाही आणि मी कोणाची दुश्मन नाही. म्हणजे कोण? सगळी सृष्टी माझी आणि मी सगळ्या सृष्टीचा. मग देवाला ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, सगळ्यांना ऐश्वर दे, सगळ्याला सुख शांती लाभू दे आणि सगळं जग हे सुखी नांदू दे. ज्यावेळेस आपण देवाकडे ही प्रार्थना करतो त्या जगामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये आपण पण असतो. ज्यावेळेस आपण दुसऱ्यासाठी मागतो तर त्या दुसऱ्यामध्ये आपण पण असतो. म्हणून कधीही देवासमोर ज्यावेळेस मस्तक टेकितो त्यावेळेस या विश्वासाठी आपण मागणं गरजेचं आहे, कारण त्या विश्वात आपण पण आहात. म्हणून काय करायचंय माहित आहे? जीवन क्षणभंगूर असल्यामुळं आपण सगळ्यासोबत प्रेमानं वागायचं आहे. मृत्यूची रात्रंदिवस आठवण ठेवायची आहे की मी आलेलो आहो कुठून आणि मला जायचंय कुठं. मी जिथून आलेलो आहो तिथंच मला परत जायचं आहे आणि मी या पृथ्वीवरचा पाहुणा आहे, काही दिवसाचा आहे. जास्त दिवसाचा आहे का मी पाहुणा? नाही. आणि किती दिवसाचा मुक्काम आहे मला माहित आहे का? नाही. मग मी काही दिवसाचाच पाहुणा असल्यामुळं मला सगळ्यासोबत प्रेमानं वागायचं आहे. मला सगळ्यासोबत प्रेमानं जगून आपल्याला सोबत काही शिदोरी न्यायची आहे का हो? बरं, आपण शिदोरी घेऊन आलोत का? नाही, आलोत रिकामे बिना कपड्याचे. येताना आपल्या अंगावर कपडा होता का? नाही. जाताना आपल्या अंगावर कपडा राहतो का हो? राख होती. आपण जातो त्यावेळेस आपली राख होते. पाच तत्वात पाच पाच तत्व पाच तत्व घेऊन जातात. पाणी, रा, अग्नी, वायू, आकाश, सगळीकडं आपल्याला आपल्या या शरीराचं विघटीकरण सगळे ज्याचे त्याचे तत्व जे असते घेऊन टाकतात. मग काय आहे आपलं ना, आपल्याला सोबत काही न्यायचं आहे, आपण सोबत काही घेऊन आलेले नाही आणि आपल्याला धर्तीवर किती दिवस राहायचं आहे हे पण आपल्याला माहिती नाही. म्हणून काय करायचं आहे, DAKE TAI YouTube चॅनलमधून हा व्हिडिओमधून मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की जन्म मृत्यूची आठवण ठेवा. मृत्यूची सतत जर आपल्याला आठवण राहिली की आपल्याला जायचं आहे, आपल्याला जायचं आहे. आपण पाहुण्याकडे जातो बघा, आपण ज्या वेळेस पाहुण्याकडे जातो फक्त दोन किंवा तीन दिवसाचे असतो, आपल्याला आठवण असते की माझं परतीचं रिझर्वेशन दोन दिवसाचं आहे, मी इथं आलेलो आहो दोन दिवसासाठी, पण माझं परतीचं रिझर्वेशन दोन दिवसाचं आहे, गाडी ह्या ह्या टाईमला आहे आणि त्या टाईमला मला स्टेशनला जायचं आहे. तसंच आहे हो, आपल्या परतीची आठवण आपल्याला ठेवणं भाग आहे. आपल्या परतीचं रिझर्वेशन झालेलं आहे, आपली तारीख, वेळ, प्लॅटफॉर्म, गाडी नंबर हे सगळं ठरलेलं आहे. म्हणून काय करा माहीत आहे की सगळ्यासोबत प्रेमानं वागावं, सगळ्यासोबत प्रेमानं वागावं आणि सगळ्याला आनंद द्यायला, सगळ्याला समाधानी द्या. जे असल आपल्याकडं ते दान द्या. पैसा, कपडा, अन्न दान द्यायला शिकावं, कारण सोबत काही न्यायचं आहे का? नाही. मग जे आहे ते थोडं दान करायला पण शिकलं पाहिजे हो. थप्पीवर थप्पी, थप्पीवर थप्पी, थप्पीवर थप्पी मारून काय करणार आहात? इथंच ठेवायचं आपल्याला. म्हणून सगळ्यासोबत प्रेमानं वागीन, सगळ्याला आनंदात बघीन आणि सगळ्याला काय करीन, आपलं समजेन आणि मृत्यूची आठवण ठेवून मी जगीन. जगणार ना मग? आनंदी जगा, सगळ्यासोबत चांगले राहा आणि सगळ्याला आपलं समजा, आपलं समजा.